नमस्कार, मी Prakash Garud. मागील काही दिवसापूर्वी मी ताडे सरांच्या मार्फत अनिल सरांना हे काही हेल्थचे विषय होते, त्या संदर्भात सरांना किट दिलेलं होतं, ई बायोटॉनिकचं किट दिलेलं होतं. तर सरांना आधी काय रिझल्ट होता, त्यांचा काय त्रास होता आणि हे किट वापरल्यानंतर काय रिझल्ट मिळाला हे सरांच्या आपण सरांकडून ऐकून घेऊया. सर
मी गेल्या जुलै प पंचवीसमध्ये आजारी पडलो होतो.
नाव सांगा.
तर ते त्यामध्ये बी पी आणि शुगरचा प्रॉब्लेम झाला होता मला. तर मग आणि चालण्याचे सुद्धा प प्रॉब्लेम होते. तर मला दि दिनेश तायडे सरांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला ई ई बायोट्रिक किट देतो, ती ती तुम्ही घ्या आणि त्याचा योग्य वापर करा. तर मी मी घेतल्यापासून माझा बी पी आणि शुगरसुद्धा नॉर्मल झालेली आहे आणि आज मी आनंदी आहे.
सर, किती किती दिवसामध्ये हा रिझल्ट मिळाला तुम्हाला?
हा रिझल्ट मला जवळजवळ तीन महिन्यानंतर मिळाला.
आणि हा त्रास जो होता तुम्हाला किती दिवसापासून सुरू होता?
तो जवळजवळ सहा महिन्यापासून सुरू होता.
हा, कसा त्रास होता तुम्हाला?
बी पी आणि शुगर
मग शुगर, बीपी आणि किती एम एम जीची गोळी चालू होती तुम्हाला?
जवळजवळ प पंचवीस एम जीची गोळी सुरू होती.
आणि शुगरची
शुगरची पण जवळजवळ ती ती तीस एम जीच्या आसपास सुरू होती.
शुगर तुमची कशी होती, म्हणजे किती लेवलला वाढलेली होती, कशी होती?
ती शुगर जवळजवळ तीनशे एक्क्याण्णव झालेली होती.
अच्छा. आणि मग आता आता जे वापरून प्रॉडक्ट वापरून तुम्हाला किती फरक जाणवला आहे?
हो,
आता किती लेवलला आलेली शुगर तुमची
माझी शुगर अगदी नॉर्मल झालेली आहे. आज आजच मी शुगर वगैरे चेक केली तर ते ते सत्त्याण्णव आणि एकशे दोन जेवणाच्या नंतर एकशे दोन शुगर आहे.
जेवणाच्या नंतर? मग सरांना एवढा रिझल्ट एवढा रिझल्ट आपला प्रॉडक्ट वापरून मिळालेला आहे आणि खूप कमी दिवसामध्ये, जवळपास एक महिन्यामध्ये सर, हां
ती तीन दोन महिने.
दोन महिन्यानंतर सरांना एवढा रिझल्ट मिळालेला आहे. आणि सरांना हे प्रॉडक्ट वापरल्यामुळे एवढा आनंद म्हणजे रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्हाला तुमच्या संपर्कात.